NIROM मराठीचे पुढील अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या लाडक्या अजा म्हणजेच नितिश चव्हाणचा वाढदिवस आहे. चला तर मग जाणून घेऊया आपल्या अजाबद्दल कोणालाही माहीत नसलेल्या या गोष्टी. अजिंक्यचं खरं नाव nitish chavan असे आहे. त्याचा जन्म सात जुलै एकोणीसशे नव्वद मध्ये सातारा येथे झाला. किसनवीर महाविद्यालय वाई येथून त्याने बी सी ए पूर्ण केले आहे. तसेच पुण्यातील Sunbeam institute of information and टेक्नॉलॉजीमध्ये डिझायनिंगचा कोर्सही पूर्ण केला आहे. डान्स हे नितिशचं पॅशन आहे, त्यामुळे त्याने डान्सचे प्रशिक्षणही घेतले आहे. डान्सचे प्रशिक्षण घेतल्यानंतर नितिशने स्वतःची नेक्स्ट जेन्स ही डान्स अकॅडमीही सुरू केली आहे. विठ्ठला, तीन पैशांचा खेळ अशा नाटकांमध्येही त्याने भूमिका केल्या आहेत. पुणेरी मिसळ नावाच्या अल्बममध्ये नितिशने बॅकग्राऊंड डान्सर म्हणूनही काम केले आहे. नितिशने काही स्थानिक जाहिरातींमध्येही याआधी मॉडेलिंग केलं होतं. Lagira Zhala Jee मधील अजिंक्यची भूमिका ही नितिशच्या ॲक्टिंग करिअरमधली पहिलीच मोठी संधी आहे. या मालिकेतून आज नितिश घराघरात पोहोचला आहे. याच नितिशचा आज वाढदिवस आहे. NIROM मराठीच्या संपूर्ण परिवारातर्फे नितिशला त्याच्या वाढदिवसाच्या व पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.